सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ब्रेन ट्रेन एज्युकेशन आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ वेदिक मॅथ अँड ॲबॅकस आयोजित नॅशनल मॅथ मॅरेथॉन नुकतीच लक्षिका हॉल येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाली. स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उद्योजक संदीप पाटील, श्री साई कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेसचे संचालक संतोष जगताप, लक्षिका हॉलचे संचालक वृंदा लवाटे, नचिकेत लवाटे, ज्ञानेश्वर थेटे आदी उपस्थित होते. संस्थेच्या अध्यक्ष नंदनी निकुम यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. याप्रसंगी संदीप युनिव्हर्सिटी आणि ब्रेन ट्रेन एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ॲबॅकस शिक्षकांना brain train master mentor award देऊन गौरवण्यात आले. भारतभर शिकत असलेल्या 5000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांमधून 2500 विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय स्पर्धेत सहभाग नोंदवलेला होता. त्यातील 1700 विद्यार्थ्यांनी, 150 शिक्षकांनी नॅशनल मॅथ मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदवला. यात ॲबॅकस, वैदिक मॅथ आणि रुबिक क्यूब प्रकाराच्या जलद आकडेमोड आणि कॅल्क्युलेशन किंवा रुबिक क्यूब सोडवण्याच्या प्रकाराचा समावेश होता. ब्रेन ट्रेन एज्युकेशन संस्था ही समाजसेवी संस्था म्हणून वुमन एम्प्लॉयमेंट अँड चाइल्ड एज्युकेशनवर महाराष्ट्रभर काम करते आहे. संस्थेबरोबर महाराष्ट्रातून 283 ताई जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्यांनी वेगवेगळ्या शहर, खेड्यापाड्यांवर abacus, Vedic math, Rubik cube, child brain development, skill development अशा वेगवेगळ्या कन्सेप्टचे क्लासेस सुरू केलेले आहेत.
आतापर्यंत 20,000पेक्षा जास्त विद्यार्थी, शिक्षक, पालक यांना अबॅकस आणि वैदिक मॅथचे धडे मानस संस्थेचे सदस्य नरेंद्र निकुम यांनी मोफत दिलेले आहेत. महिला सक्षमीकरण, महिलांचा शिक्षण क्षेत्रामध्ये सहभाग आणि त्यांना रोजगार निर्मिती या उद्देशानं संस्था गेल्या 4 वर्षांपासून काम करते आहे. सामाजिक काम करणाऱ्यांचा गुणगौरव व्हावा म्हणून संस्था नारी शक्ती सन्मान आणि शिक्षक रत्न पुरस्कार यांसारखे उपक्रम राबवून सामाजिक प्रत्येक स्तरावर पोहोचण्याचा प्रयत्न करते आहे. प्रशिक्षण घेतलेल्या शिक्षकांमार्फत वेगवेगळ्या सेंटरमध्ये 5,000पेक्षा जास्त प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे टॅलेंट सर्च व्हावे, त्यांची गुणवत्ता तपासावी आणि त्यांचं अजून स्किल डेव्हलपमेंट व्हावं, प्रोत्साहन मिळावे यासाठी नॅशनल मॅथ मॅरेथॉन संकल्पना देखील राबवली जात आहे. दरम्यान या सर्व संदर्भात उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी इंजिनियर कीर्ती माळी, ब्रेन ट्रेन एज्युकेशन ची शिक्षिका. नरेंद्र निकुम सर हे आमचे गुरु आहेत. ते आम्हाला इतकं छानपैकी ॲबॅकस शिकवतात. त्यांनी एक वटवृक्षच जणू उभं केलेलं आहे. जवळपास आतापर्यंत त्यांनी 300पेक्षा जास्त ताईंना ट्रेनिंग देऊन ॲबॅकसच्या शिक्षिका बनवले आहे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रेरित केले आहे. त्यांनी फक्त आम्हाला ॲबॅकसचं शिक्षण नाही, तर समाजात कसं वावरायचं, कसं बोलायचं, स्टेज डेअरिंग कशी असायला हवी, हेही त्यांनी आम्हाला शिकवलं आहे. आज नॅशनल मॅथ मॅरेथॉनचं खूप मोठं नियोजन झालं. त्याची एक्झाम 16 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी घेण्यात आली. वेगळ्या वेगळ्या केंद्रावर त्याची एक्झाम घेण्यात आली आणि त्याच एक्झामचं आज बक्षीस पारितोषिक होतं. 600 ते 700पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आज इथे पारितोषिक देण्यात आलं. हा कार्यक्रम खूप सुंदर आणि सुरळीतपणे पार पडला.
वैशाली किरण सोनवणे, नाशिक रोड. मी ब्रेन ट्रेनची सभासद मागील वर्षी झाली. ज्यावेळेस मला कळालं की ब्रेन ट्रेन अशी एज्युकेशन संस्था आहे की तळागाळातील मुलांना, म्हणजे हर गाव, हर गली, हर मोहल्ला शोधून त्यांच्यातील जे स्किल आहे ते डेव्हलप करून त्यांना एक स्टेज उपलब्ध करून देतं, या हेतूने मी या संस्थेला ॲड झाले. याचे सर्वेसर्वा श्री नरेंद्र निकुम सर यांनी आम्हाला अत्यंत प्रेमाने व दिवस रात्र एक करून मार्गदर्शन केलं. तसेच सरांचं जर सांगितलं वैशिष्ट्य तर 8 घंटे ड्युटी करूनही सरांनी आपलं पूर्ण वेळ लक्ष पूर्ण एवढा ब्रेन ट्रेन पूर्ण म्हणजे महाराष्ट्रभर आज ताई काम करताय. आता माझी नेक्स्ट इयरला इच्छा आहे की भारतातील जितक्या महिला येतील 10,000 विद्यार्थ्यांचं सरांचं जे टार्गेट आहे ते पूर्ण झालं पाहिजे आणि जी आहे ब्रेन ट्रेन एज्युकेशन ही संस्था खेड्याखेड्यापर्यंत, गावागावापर्यंत व गल्ली गल्लीपर्यंत पोहोचली पाहिजे.
Brain Train Education Foundation and National Institute of Vedic Math and Abacus या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रभर नॅशनल मॅथ मॅरेथॉन या स्पर्धेचं आयोजन आज करण्यात आले होते. मी सर्व तमाम पालकांना, भारतातील सर्व माझ्या महिला भगिनींना विनंती करतो की ब्रेन ट्रेन एज्युकेशन ही सामाजिक संस्था असून इथं महिलांना प्रशिक्षण दिले जाते. त्यानंतर आपण आपला स्वतःचा क्लास सुरू करू शकतात. सामाजिक कार्यांच्या माध्यमातून आपण देशाची उन्नती होण्यासाठी आपण विद्यार्थ्यांना, पालकांना मार्गदर्शन करू शकतात. म्हणून मी तमाम या माध्यमातून माझ्या भगिनींना विनंती करेल की तुम्ही या ब्रेन ट्रेन बरोबर शिका आणि आपलं स्वतःचं सेंटर सुरू करा. तसेच आज जवळजवळ 750 विद्यार्थ्यांना बक्षिसं देण्यात आली आणि आपला पुढच्या वर्षी मानस आहे की 10,000 विद्यार्थ्यांपर्यंत ब्रेन ट्रेनची ही मोहीम म्हणजेच नॅशनल मॅथ मॅरेथॉन आपल्याला पोचवायची आहे आणि यासाठी आपल्याला समाजातील दातृत्व असलेल्या लोकांची मदत लागेल, कारण आपल्याला एकही रुपया न घेता या कॉम्पिटिशन आपल्याला भारतात एक नवीन उदाहरण सेट करायचं आहे. म्हणून मी या माध्यमातून दातृत्ववान जे माझे आम्हाला मदत करू इच्छित असतील अशा सर्वांना विनंती करतो की आमचं काम बघा आधी आणि मग आम्हाला निश्चित या मोहिमेसाठी मदत करा. Thank you.
या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाप्रसंगी आदिवासी विकास मंडळाचे सहाय्यक आयुक्त कपिल पवार, मराठा विद्या प्रसारक मंडळ मालेगावचे संचालक RK Bachhav, Salim Shaikh, Nana Mahale, Yogesh Shevre, Jyoti Dinkar Patil, Renuka महिला उद्योगाच्या संचालिका मंदा फड, त्याचबरोबर अभिनेते धनंजय वाबळे, पुष्पलता ठाकूर, मिर्झा शेख, आशिष चांडक, शोभना बुब, ललित बुब, कुलकर्णी सर, विश्वास रेडिओ कुलकर्णी सर, त्याचबरोबर भीमाबाई जोंधळे, भाऊसाहेब ढिकले, सरपंच भाऊसाहेब ढिकले आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.